भाजपचा कार्यकर्ता जो पहिले नगर अध्यक्ष होता त्याने विकास करेल. युवा आहेत.
विकास जर झाला असेल तीस वर्ष झाले म्हणताना, पैठणमध्ये मुत्री आहे का मुतायला? मुत्री जे वारकरी येतो बाहेरून त्यासाठी मुत्री बघा ना तुम्ही समोर, मुत्री आहे का? एक सुद्धा मुत्री नाही.
शंभर टक्के शिवसेनेच नगराध्यक्ष होईल.
नगराध्यक्ष
होईल होईल.
धरण कोण बांधलं?
पैठण गेली तिकडं.
धरण कोण बांधलं? शंकरा चव्हाणनी. आता साधं पाणी पिता पैठण तालुक्यात पाणी नाही प्यायला, शहराला पाणी नाही, एक दिवसाआड पाणी येत.
इथं आता ह्या वेळेस विकासाला खरी गती मिळणार आहे.
बर बर म्हणजे पैसे भेटली निधी.
ह्या वेळेस केंद्रामध्ये केंद्रामध्ये त्यांचं टेकूवर सरकार आहे यांच्या.
दहशत असती तर पस्तीस वर्ष निवडूनच नसतं दिलं जनतेने.
बरोबर. धरण उशाला आणि कोरड घशाला.
धरण ज्या वेळेस ज्यांनी केलं त्यांनी डायरेक्ट नांदेडला पाणी द्यायला. माझी सासरवाडी परभणी आहे.
मागच्या वर्षी भाजपला लोकांनी सत्ता दिली, त्या भाजपच्या माणसाने काही काम केलं पैठणमध्ये? काहीच काम नाही केलं. तीस वर्ष झाले इथले आमदार खासदार मंत्री होऊन गेले, पैठणचा कोणी विकास केला का? नाही केला.
प्रत्येक वेळेस नगराध्यक्ष दुसरा विरोधी पार्टीचा असायचा आणि ज्यावेळेस बजेट दिलं तर त्याचा अन्य मार्गाने वापर व्हायचा. भुमरे साहेबांच्या पार्टीचा ह्या वेळेस नगराध्यक्ष होतोय.
योजना कार्यान्वित केली साहेबांनी.
अठ्ठावीस एकर माझी जमीन होती. हे कागदपत्र मी निकाल घेता पंचेचाळीस वर्ष मी त्याच्यावर त्याचं त्याचा झटून त्याचा निकाल आणला साहेब. आणि एक अधिकारी कलेक्टर अजून त्याचा आदेश देणार तहसीलदार
खासदार तुमचे नाही इथले?
दलिताच्या वंचित.
अहो, आ- ए, खासदार खासदार तो खासदार
आमचे भुमरे साहेब
नाही, आमदारी होय ना.
काही नाही. प्रतिनिधी विलास बापू आमचे, काय प्रतिनिधी काय काम होतं आमचे?
झालं नाही.
गाव दत्तक घेतले, अजून गावाला पाणी नाही.
अ, साधी मुतारी सुद्धा या पैठण शहरामध्ये नाही, असा परिस्थिती सध्या या- या स्थानिक नागरिकांना पाहायला मिळत आहे.
सारी गाणं
वाटोळा कोणी केलंय?
हे सारे प्रस्थापित लोक जे सत्तेवर होय ते त्यांनी सारं केलेलं आहे. ते जनतेची अक्कलच नाही, जनतेला काय पाहिजे हे त्यांना कळलंच नाही ना.
अ, प्रचाराचा पाहिला तर शेवटचा दिवस आणि यामुळे जर पाहिला तर अ, पैठण शहरामध्ये मोठं राजकारण तापल्याचं पाहायला मिळत आहे. अ, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या अ, मोठ्या सभा ज्या आहेत त्या पैठण शहरामध्ये झाल्या आहे आणि ते आपले सर्व सम- नागरिक या ठिकाणी आपल्या सोबत आहेत आणि नेमकं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय वाटतं अ, की आता पुन्हा विकासासाठी आता अ, काही उमेदवार जे या रिंगणामध्ये उभा आहेत, काय वाटतं की कोण असावं जो अ, पैठणचा विकास करू शकतो, असा कोण वाटतं, कोण येऊ शकतो?
पैठणचा विकास करायला भाजपचा कार्यकर्ता जो पहिले नगर अध्यक्ष होता त्याने विकास करेल. युवा आहेत, युवा आहे, युवा असल्या कारणानं आणि त्याच्या धमक आणि त्याच्या ताकद आहे. मुख्यमंत्री ज्याच्या घरी जेवतो हे लक्षात घ्या, मुख्यमंत्री ज्याच्या घरी जेवतो पण तो काम करून घेणार आहे का नाही?
वर सत्ता त्याची, महाराष्ट्रात सत्ता त्याची आणि खाली सत्ता त्यांचीच आहे. जरी आमदार साहेबांचं त्या- तरी त्यांची युती जरी नसेल, पण आमदार साहेब त्याला दाखवून घेणार आहे. फक्त विकास या पैठण शहराचा व्हावा. आलं का लक्षात? पैठणमध्ये अनेक परत
किती वेळेस पाणी शहराला आहे? किती शहराला किती दिवसाला पाणी आहे?
पैठणला पाणी म्हणजे उशाला आहे, पण घशात नाही.
हे अपयश कोणाचं?
हे अपयश आता त्यांचं आहे यांची, यांनी करायला पाहिजे.
सत्ता कोणी भोगली? सत्ता कोणी भोगली?
हा हे युती सरकार आहे नाही.
युती नाही, इथं- इथं आ- आपसात विरोधामध्ये उभा आहे. सत्ता कोणी भोगली पहिलं? पहिले नगराध्यक्ष कोण होते?
पहिला नगराध्यक्ष तोच होता ना.
कोण? कोणता पक्ष?
भाजपा.
मग याला जबाबदार कोण पाण्याला? मग
पाण्याला ते जबाबदार आहेत ना, पण आता ते आणतील ना.
ते पुन्हा म्हणजे तेच का?
नाही नाही पुन्हा आणतील ना ते.
पुन्हा पाणी नाही शहराला.
नाही नाही बजेट आणतील ना. बजेट आणून पाणी तुम्हाला तुमच्या घरापर्यंत दारापर्यंत आणतील ते.
हा. म्हणजे आणतील.
हा.
पण आता यांचं- आता हे बी अं, इथं प- इथले सध्याचे जर पाहिलं तर अं, स- जे आमदार जे आहेत vilas bhumre हे सुद्धा त्यांच्या विरोधात उभा आहे ना?
नाही, विरोधात नाही. हे कसं नगराध्यक्ष झाले ते सगळे एकत्रित होतात, सगळे एकत्रित होतात.
आपल्यासोबत राजकारण करते काय मग?
नाही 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 नाही. आता कसं आहे, पक्ष वाढण्याचं काम असतंय. कोणाचाही कोणाचा पक्ष वाढत असतो. माझा माझा नगरसेवक किती येते, माझे कार्यकर्ते माझ्या किती आहे, ही याच्यात
म्हणजे काय सगळे भूल थापा मारते काय?
मग काय ते तसंच म्हणायचं ना, ते तोच प्रकार आहे हा.
काय काय श- बरं, शहराचा तुम्ही आता किती दिवसापासून शहरात राहता इथं?
गेले आम्ही पस्तीस चाळीस वर्षापासून.
काय विकास पाहिला तुम्ही पस्तीस चाळीस वर्षामध्ये पैठण शहराचा?
विकास म्हणजे आता हे ना मोठं शहर आहे, प- प्रतिष्ठान नगरी म्हणून प्रसिद्ध आहे, जागतिक आहे.
नाथांची नगरी.
नाथाची नगरी आहे. सात हा?
स्वच्छ आहे का नाथांची नगरी? स्वच्छ आहे सर नाथांची नगरी?
नाथाची नगरी नाही, स्वच्छ नाही आहे, पण आता स्वच्छ करायला पाहिजे ती.
कोणी करायला पाहिजे?
हे स- सत्ताधारीने करायला पाहिजे ना.
कोण असं वाटतं कोण करतील एवढे सगळेजण उभा आहे, यापैकी कोण करत?
ही स- खालीवर यांची सत्ता आहे, भाजपची सेनेची, हे करतील कदाचित.
खालीवर. अरे म्हणजे ते म्हणते ति- तिजोरी चावी माझ्याकडे, तो तिजोरी माझ्याकडे, हे काय?
आता हे हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे गणित काय आहे ते. हा?
मग आपलं कसं व्हायचं?
काय जे होईल जसं होईल तसं त्याला काय करणार?
जे आता
म्हणे कसं न जसं असून तसं.
तर म्हणजे आवड व्हायचं मार्गावर ते काय कसं वाटतं?
याला एकच उत्तर आहे, जो आप- ज्या पक्षाचा आमदार आहे, ज्या पक्षाचा खासदार योगायोगानं आहे, त्याच पक्षाकडे जर नगराध्यक्षपद असेल तर निश्चितच प्रश्न सुटण्यास मार्ग मिळतो.
बरोबर आहे, बरोबर. आपली अशी आपली
दुर्दैवाने हे इतिहासात न घडल्यामुळं या हे आहेत.
बरं, असं वाटतं पैठणकर जनतांच्या अशी पंचायत झाली, आमदार शिवसेनेचा, खासदार काँग्रेस पक्षाचा, खासदार त्याचे ना पैठण जालन्यात आहे ना,
ते भूमिपुत्र असल्यामुळे अं, भूमिपुत्र असल्यामुळे आणि सत्तेत असल्यामुळे खासदारांचा साहेबांचा प- फायदा शहराला आणि तालुक्याला मिळतो.
बर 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 हे बर बर मला सा- हा हा
माझं एकच म्हणणं आहे, विकास जर झाला असेल तीस वर्ष झाले म्हणताना, तर पैठणमध्ये मुत्री आहे का मुतायला?
मुत्री जे वारकरी येतो बाहेरून त्यासाठी मुत्री बघा ना तुम्ही समोर, मुत्री आहे का? एक सुद्धा मुत्री नाही. तीस वर्ष झाले.
दुकानं कोणत्या इथं जास्त?
हा, दुकानात दारूचे दुकान आहेत, मुत्री नाहीये.
दुकानं कोणत्या जास्त इथं? मुत्री नाही पण
दुसरी गोष्ट राहिला विषय पैठण तालुक्याचा विकास. मागच्या वर्षी भाजपला लोकांनी सत्ता दिली, त्या भाजपच्या माणसाने काही काम केलं पैठणमध्ये? काहीच काम नाही केलं. तीस वर्ष झाले इथले आमदार खासदार मंत्री होऊन गेले, पैठणचा कोणी विकास केला का? नाही केला. अविदाबाद जे काय केलं असेल काँग्रेसच्या काळात विकास झालेला आहे. आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी जे प्राधिकरण दिलं दोनशे बावीस कोटीचं, त्याच्यावरच हे चालू आहे अजून. तेच खुडून खुडून खाते ते अशोकराव चव्हाणांनी काँग्रेसच्या काळात, महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे तेच खुडून खुडून खाते ने दोनशे बावीस कोटी.
कोणी दिलं म्हणे? हा, म्हणजे काँग्रेसचा गड जुना. हा, हा.
नवीन विकास सांगा बरं. गार्डनची दुर्दशा काय झाली? पैठणीची पैठणी आपल्या जग प्रसिद्ध आहे. काय पैठणीचं वैभव राहिलं का? नाही राहिलं. धरण कोण बांधलं?
येवले पैठणी गेली तिकडं.
धरण कोण बांधलं? शंकरराव चव्हाणनी. आता साधं पाणी पिता पैठण तालुक्यात पाणी नाही प्यायला, शहराला पाणी नाही, एक दिवस आड पाणी येत. इथं एवढी मोठी योजना नळ योजना, ही नळ योजना पूर्ण धुळीस मिळाली, धुळीस.
कोणी मिळवली?
आता हे सत्ताधाऱ्यांनी इथल्या काहीच नाही, काहीच नाही.
बर बर ते तर आता तर आलं तर म्हणलं म्हटलं विकास पाडा सांगितला.
कशाचा विकास नाही, काही नाही, सगळं भकास झालेला आहे पैठण तालुका. हे सगळं अफार चालणारा तालुका आहे हो. त्याच्यामुळं इथं सुज्जन सज्जन चांगला माणूस निवडून आला पाहिजे, आमची एवढीच अपेक्षा आहे.
चांगला माणूस निवडून आला पाहिजे. बरं, ते निवडून कोणी द्यायचं आता ह्यो?
निवडून जनतेनेच द्यायचं, जनतेनेच देणार ना.
कसं द्यायचं तो आता?
आता जनता चेहरे ओळख
काय वाटतं आता? कोण वाटतं?
नाही. इथं नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि नगर विकास खातं भुमरे साहेबाकडे असल्यामुळं किंवा आमदार भुमरे साहेबच आहे आणि खासदार सुद्धा भुमरे साहेबच आहे, त्यामुळे शंभर टक्के शिवसेनेच नगराध्यक्ष होईल होईल होईल.
शिवसेनेचा नगराध्यक्ष होईल या ठिकाणी. पण मला सांगा, ते विरोधक एक म्हणतात की पिता पुत्रांची इथं दहशत लय मोठी आणि ते हाणून पाडावं लागेल, आहे का नाही?
दहशत दहशत असती तर पस्तीस वर्षे आम्ही तर ग्रामीण मधले दररोज आम्ही इथं खुले आम वावरतो, खुले आम वावरतो आम्ही.
खोटं बोलते, खोटं बोलते का ते?
नाही, दहशत नाही, दहशत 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 असती तर पस्तीस वर्ष निवडूनच नसतं दिलं जनतेने.
बरं बरं.
जनता दहशती खाली राहून निवडून द्यायला रिकामी आहे का त्यांना? ते
पाणी पस्तीस वर्ष पाण्याचा प्रश्न सुटला हो.
पाण्याचे सुटू राहिले, पाण्याचे प्रश्न. आता ब्रह्मगाव उप योजना कार्यान्वित केली साहेबांनी, तिचं पाणी भेटू राहिलं ग्रामीण लोकाला. खेरड्यापासून पाचोड लोक सारे
जनतेचं असं झालंय राजेश साहेब की धरण उशाला आणि कोरड घशाला.
धरण कोणत्या काळात झालेलं आहे? धरण ज्यावेळेस ज्यांनी केलं त्यांनी डायरेक्ट नांदेडला पाणी नेलं. माझी सासरवाडी परभणी आहे, परभणीतले लोक सुजलम सुफलम आहे. नेमकं या पैठण तालुक्यातूनच कॅनल एका साईडने गेल्यामुळे ते तिकडे गेलं आणि आता त्याच्यासाठी जबाबदार जनता सुद्धा आहे ना, जनतेने आवाज उचलायला पाहिजे ना.
जबाबदार कोण मग? जनतेकडे आहे ना, मग
आहे ना, मत आहे ना, मग आता ते खेरडा प्रकल्पामुळे थोडे थोडे नादी लागलेले.
किती वेळात दिलं साहेबांना निवडून?
साहेबाला पाच वेळेस आणि बापूला एकदा, सहा वेळेस, सहा वेळेस.
तीस वर्ष दिलं. मग काय काय वाटतं? हा
त्याचं कारण असं होतं की आजपर्यंत हा फक्त पैठणचाच प्रश्न नाहीये, हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, आजपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये निधी जास्तीत जास्त वळवला गेला. प्रथमतः सत्तेमध्ये जे ज्यावेळेस बदल झाला, ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हाच्या तीन वर्षामध्ये, साडेतीन वर्षामध्ये पैठण आणि मराठवाडा याला निधी मिळाला. बेसिक प्रश्न हा वैयक्तिक आमदारांच्या पेक्षाही तो दुसरा आहे, तो आहे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र. विदर्भामध्ये आज पूर्वी मिळत नव्हता, विदर्भामध्ये त्यांचे मुख्यमंत्री वगैरे झाले त्यामुळे निधी मिळतोय, परंतु पैठणला आणि मराठवाड्याला जर निधी मिळवायचा असेल तर मॅक्झिमम ठिकाणी शिंदे साहेब शिवसेना, इथं शिवसेनेत मराठवाड्यामध्ये शिवसेना चालते, म्हणून शिंदे साहेबांच्या पाठीमागे जर या मराठवाड्यातील जनता पैठण सहित जर उभा राहिली, त्यांच्या ताब्यात जर नगर परिषदा दिल्या तर निश्चितच शिंदे साहेबांमध्ये ताकद आहे.
पण आता चावी आपल्याकडे, चावी तिकडे ना ती
चावी जरी असेल तर केंद्रामध्ये सत्ता त्यांच्या ताब्यात आहे. केंद्रामध्ये जरी चावी असेल, ही बोलण्याची भाषा आहे, परंतु खरी चावी जी आहे दिल्लीची त्याची त्याची शिंदे साहेबांच्या हातात आहे.
हा म्हणजे देवेंद्र फडणवीस.
त्याच्यामुळे ह्याच्या ह्या बोलता
कसं काय कसं काय अहो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीवर
असू द्या, केंद्रामध्ये केंद्रामध्ये त्यांचं टेकूवर सरकार आहे यांच्या, हे जे त्याच्यामुळे हे जे बोलतात सवालच नाही.
त्यांच्यामुळे टिकून आहे. काय वाटतं?
पर्याय नाही इथं. दादा गोराडशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. हा
पाटील लॉबी आहे, तुम्ही पहा, पाटील लॉबी आहे. आता दोही बामण भानगडी आहे, ते ते म्हणजे
बाबा भानगडी काका तुम्ही पुढे या जरा, मला प्रतिष्ठित वाटते, तुम्ही थांबा दोन मिनिटं, तुमच्याकडे येतो. काय वाटतं, अनेक वर्षापासून तुम्ही तुमच्या वयानं दिसतं की तुम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी राहतात, कसा तुम्ही ह्या पैठणचा विकास पाहिला? खरं तेच
विकास हा प्रत्येक वेळेस नगराध्यक्ष काँग्रेसची राजवट सोडली तर ज्या वेळेस भुमरे साहेबाच्या कार्यकाळामध्ये प्रत्येक वेळेस नगराध्यक्ष दुसरा विरोधी पार्टीचा असायचा आणि ज्यावेळेस बजेट दिलं तर त्याचा अन्य मार्गाने वापर व्हायचा. भुमरे साहेबाच्या पार्टीचा ह्या वेळेस नगराध्यक्ष होतोय. यावेळेस कावसनकर ताई ह्यावेळेस नगराध्यक्ष होणार हे पैठणकरांनी ठरवलेलं आहे, नगराध्यक्ष कावसनकर ताई होणार आहे.
होत आहे का? त्यांना का पैठणकरांना?
त्याच्यामुळं इथं आता ह्या वेळेस विकासाला खरी गती मिळणार आहे.
बर बर म्हणजे पस्तीस वर्षात भेटली निधी.
ह्या वेळेस याच्या अगोदर विरोधी विरोधी आमदार शिवसेनेचा नगराध्यक्ष वेगळा, आमदार शिवसेनेचा तीस पस्तीस वर्षे समजा भुमरे साहेबाच्या
दोघाला असं वाटलं नाही का आता बसून आपण जर सोडून सगळं प्रश्न जरा पैठणकरांचे?
भुमरे साहेबांनी खूप प्रयत्न केले, पण त्यावेळेस भाजपचे जे धोरण होतं, आमचा पक्ष मोठा झाला पाहिजे, भुमरे साहेबाला मोठं होऊ द्यायचं नाही, शहरात साहेबाची बदनामी झाली पाहिजे, ह्या हेतूनी आतापर्यंत आजपर्यंत त्यांनी हे काम केलं.
कोणी केलं हे सगळं षडयंत्र?
भाजपच्या भाजपच्या खासदार raosaheb danve माजी खासदार यांनी केलेलं आहे हे सगळं.
बरं बरं.
त्यावेळेस हा इथले माजी नगराध्यक्ष हे सगळे यांनी विरोधी कांड केलेलं आहे, सगळं साहेबाच्या विरोधात केलेलं आहे.
त्यांच्या इथले कोणी? त्यांच्या इथले कोणी? म्हणून झालं का?
त्याच्यामुळं आता सत्ता इथून तिथून भुमरे साहेबाची सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता त्यांची, राज्यामध्ये सत्ता त्यांची, म्हणजे युतीची. त्यामुळं आता
पंचवीस कोटी आले आता एकनाथ शिंदे साहेबांना साहेबांना किती निधी आला आतापर्यंत? पंचवीस कोटी निधी आला. आता पंचवीस कोटी आला वाटतं का पैठण शहरात?
निधी आलाच ना.
काय झालं त्याच्यामध्ये?
आता काम काम चालू होतील आता.
मुत्री नाही म्हणते इथं
मी सांगितलं ना, विरोधी
आला निधी, गेला निधी.
केला जरी असेल तर मग साहेबाचा त्याच्यामध्ये दोष नाही ना. साहेबाचा दोष काय त्याच्यामध्ये?
कोण आता
नगराध्यक्ष प्रशासक होतं माग, आता दोन वर्षापासून प्रशासक, हे तुम्हाला माहिती.
प्रशासक, प्रशासक होत.
त्याच्यामुळे प्रशासकांनी हे सगळं काही.
थांबा थांबा, तुमच्याकडे तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे तो द्वंद्व झाले तुम्ही जरा. काय वाटतं काका, आता हे आता एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की पंचवीस कोटी निधी आम्ही पैठण शहराला दिला, आला असं वाटतो?
कुठे खर्च केला तो लघवीला जागा नाही राहतो.
येतं म्हणून ना ते
अहो सारे पर्यटक येत आहे, पैठण नाथ तीर्थक्षेत्र आहे, दक्षिण काशी आहे. येणारे लोकांना सारे आम्हाला विचार लगीला कुठे जायचं, बायान माणसं एकटी गंगाला संडासला बसतात. काय परिस्थिती
म्हणजे पवित्र गंगामध्ये
सारी गाणंच गाण.
कोण आहे वाटोळा कोणी केलंय?
हे सारे प्रस्थापित लोक जे सत्तेवर आहे ते त्यांनी सारं केलेलं आहे. ते त्यांना काय जनतेची अक्कलच नाही, जनतेला काय पाहिजे हे त्यांना कळलंच नाही ना.
ते काय ते पंचवीस कोटी ते आता सांगितले गेले कुठं?
आता भाषण ऐकले दिलेले, पण ते कोणी खाल्ले काय केले त्याची चौकशी व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे त्याची.
ते आलेच नाही. चौकशी व्हायला पाहिजे. आत्ताशी बरोबर बोलले काका. पुढे या, पुढे या. तुम्ही कुठले?
आगर नांदरचे.
आगा नांदरकर, बरोबर आहे. काय वाटतं शहराचा विकास झाला का?
काय कुठं विकास आहे? नुसता नावाला विकास आहे. बकाशे सार हे सार वेगळं चाललंय. बाबासाहेबांनी एवढं मोठं केलं, भारत देश स्वतंत्र केला तेव्हा यानं बाबासाहेबाला पाळल्या काँग्रेसने. ही शिवसेना सारं सारं नाटक आहे. जनता कुठं काम आहे? आमचं पुनर्वसन गाव आहे, अठ्ठावीस एकर माझी जमीन होती.
हा
हे कागदपत्र मी निकाल घेता पंचेचाळीस वर्ष मी त्याच्यावर त्याचं त्याचा झटून त्याचा निकाल आणला साहेब. आणि एक अधिकारी कलेक्टर अजून त्याचा आदेश देणार, तहसीलदार या गरीबाच्या दलिताच्या वंचितसाठी तुम्ही
खासदार तुमचे नाही इथले? अहो खासदार खासदार तुम खासदार
काय सर आमचे भुमरे साहेब
नाही होय तरी होय ना,
काही नाही. प्रतिनिधी विलास बापू आमचे, काय प्रतिनिधी, काय काम होत आमचे?
झालं नाही
गाव दत्तक घेतले, अजून गावाला पाणी नाही, गावात नाले नाही.
घरकुल नाही लोकाला, ज्याला घरकुल त्याला दहा दहा हजार रुपये घरकुल, आणि वंचित लोक तसे ठेवले.
पण ते म्हणले ना आता विकास होईल, आता जर दिलं निवडून दिलं तर.
हे सर आश्वासनाचे बोलवले सारी, काय खरं काय नाही, खरा कोणा विकास आहे काय नाही महाराज.
हा सर, अरे बापरे.
अजून
बरे मला सांगा, वारकरी जे येतात आता हे म्हणते की गावात मुत्री सुद्धा नाहीये, मग हे वारकऱ्यांचं कसं?
वारकरी जातो तो मोठा, तो वारकरी मोठा मोठा येतो मराठा समाजात.
नाही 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 नाही, नाही, मला एक सांगा की तुम्ही सरका दोन मिनिटं इकडे पुढे या. हे हे मोठ्या प्रमाणात वारकरी येतात, हे आता ते मध्ये वारकऱ्याला म्हणजे लघवीला सुद्धा जागा नाही, मग ते वारकऱ्यांचं कसं आहे?
वारकरी काय इथं नाहीच आहे मुद्रा कुठं, मुद्रा नाहीच आहे इथं कुठं.
हं? नाहीच आहे. म्हणजे बेसिक प्रश्न ते सुद्धा नाही बनवू बांधू शकले तर.
नाही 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 बांधलाय, नाही बांधला, कुठं बांधलं? बांधतात नाही ना, कुठंच नाही.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर शासनाकडून जो आहे हा पंचवीस कोटी निधी हा एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला, तो पैठणमध्ये आला असं देखील सांगण्यात आलंय. मात्र या ठिकाणी आम्ही काही जणांकडून चर्चा केली, मात्र त्या ठिकाणी साधी मुतारी सुद्धा या पैठण शहरामध्ये नाही, असा परिस्थिती सध्या या स्थानिक नागरिकांना पाहायला मिळत आहे. मात्र महत्वाचा हाच विषय आहे की जनता जनार्दन काय ठरवेल हे जनता जनार्दनालाच माहीत. मात्र या नगराध्यक्ष जे जो कोणी आता नगराध्यक्ष निवडून येईल, मात्र त्यावेळेस तरी या पैठणकरांचे प्रश्न सुटतील का, किंवा किंवा ह्याच शहराला पुन्हा या पैठण शहरातील नागरिकांना डोळ्याला पाणी आहे मात्र नळाला पाणी नाही अशीच परिस्थिती पुढेही राहील का, हे देखील तेवढं आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉम साठी मी देवराज, छत्रपती sambhaji nagar, पैठण.